पुस्तकाला वह्यांची पानं जोडण्यात आलेल्या निर्णयावरती राज्य सरकारकडून आता फेरविचार केला जाणार आहे. पुस्तकाला वह्यांची पानं जोडणाऱ्या निर्णय रद्द होण्याची सुद्धा शक्यता आहे. नव्या शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत चर्चा करून हा निर्णय घेणार असल्याची माहिती मिळते आहे. पुस्तकांना वह्यांची पानं जोडण्याचा फेरविचार आता केला जाणार आहे. दरम्यान माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या निर्णयाविषयी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
कोणी मंत्री नव्हते त्यावेळेला प्रशासकीय पातळीवर हे निर्णय झाले असण्याची शक्यता आहे. दादा भुसे साहेब पंचवीस तारीखनंतर मुंबईत येत आहेत, त्यांच्याशी चर्चा करून कुठल्याही निर्णयाचा पुनर्विचार होऊ शकतो, जे राज्याच्या हिताचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे ते झालं पाहिजे आणि त्या बाबतीत मी अतिशय ठाम आहे. तर ह्याच्या बाबतीत मी दादा भुसे साहेबांशी ज्यावेळेला माझी चर्चा होईल मी अवश्य बोलेन. मला, अं, शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलं होतं ज्या ज्या चांगल्या गोष्टी तुम्ही सुरू केल्या त्या सगळ्या चालू राहतील.
वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट्स देतात. वेदांत, अगदी दोन तीन दिवसांपूर्वी जो केसरकरांनी जो आधी निर्णय घेतला होता गणवेशाच्या संदर्भातला तो काहीसा बदलण्यात आलेला होता आणि आता पुस्तकाला जी वह्यांची पानं जोडण्यात आलेला जो निर्णय होता त्यावरती सुद्धा फेरविचार केला जाणार आहे.
यामिनी, शालेय शिक्षण विभागात अधिकाऱ्यांना जे निर्णय आधीच्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी घेतले ते निर्णय पुढे नेण्यासाठी अडचण येत आहेत आणि त्यातलाच हा निर्णय म्हणजे पुस्तकाला वह्यांची पानं जोडण्याचा निर्णय जेव्हा घेण्यात आला तेव्हा अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले आणि दोन हजार तेवीस चोवीस या शालेय शैक्षणिक वर्षापासून हा निर्णय लागू करण्यात आला. इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवी या वर्गामध्ये वह्यां पुस्तकांच्या प्रत्येक पुस्तकाच्या धड्यानंतर ही वह्यांची पानं जोडलेली आहेत. मात्र हा निर्णय आता पुढे नेणं अधिकाऱ्यांना अडचणीचं जात आहे आणि त्यामुळे यावर फेरविचार व्हावा असं काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे,
त्यामुळे नवे शिक्षण शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यासोबत चर्चा होईल आणि त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतला जाईल आणि हा निर्णय रद्द होणार असल्याची सुद्धा माहिती मिळते.
बरं, अगदी वेदांत, धन्यवाद या माहितीसाठी.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.